पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीची स्वबळावर तयारी, अजित पवारांचा एल्गार. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना थेट संदेश दिला आहे. युती झाली नाही तरी काही हरकत नाही, पिंपरी चिंचवडमध्ये स्वबळावर लढण्यासाठी सज्ज व्हा. मुंबईत गुरुवारी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत अजित पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, अजून कोणत्याही पक्षाबरोबर युतीबाबत चर्चा झालेली नाही, त्यामुळे स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा. ते पुढे म्हणाले, पिंपरी चिंचवडच्या विकासात राष्ट्रवादी काँग्रेसचा सिंहाचा वाटा आहे. शहराचा कायापालट राष्ट्रवादीमुळेच झाला आणि आजही इथल्या जनतेच्या मनात पक्षाबद्दल विश्वास आहे. अजित पवारांनी सर्व पदाधिकाऱ्यांना निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने उतरायला सांगितलं आहे. प्रत्येक वॉर्डचा बारकाईने अभ्यास करा, आरक्षण, मतदार याद्या आणि रचना नीट तपासा, अशी सूचनाही त्यांनी केली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, अण्णा बनसोडे, रुपाली चाकणकर, योगेश बहल, विलास लांडे, नाना काटे, अजित गव्हाणे आणि अनेक माजी नगरसेवक उपस्थित होते. बैठक तब्बल 1.5 तास चालली आणि पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीवर सखोल चर्चा झाली. अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना आवाहन केले, शहरात राष्ट्रवादी काँग्रेसला अनुकूल वातावरण आहे. आता सगळ्यांनी एकजुटीने काम करून महापालिका पुन्हा काबीज करूया. अजित पवार स्वतः आठवड्यातील 2 दिवस पिंपरी चिंचवडमध्ये राहून निवडणुकीचे मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजेच या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःचा दम दाखवण्याच्या तयारीत आहे. युती होईल का नाही हे पुढच्या काही दिवसातच स्पष्ट होईल, पण एक गोष्ट ठाम आहे, पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढायला पूर्ण सज्ज झाली आहे.